श्रीरामपुरात सांगली पॅटर्न, सागर बेग वरचढ. श्रीरामपूर मतदारसंघात लढत चांगलीच रंगात आली आहे. येथे महायुतीकडून लहू कानडे, काँग्रेसकडून प्रशांत उगले हे उभे आहेत. परंतु येथील लढतीत अपक्ष उमेदवार सागर बेग यांचीच हवा असल्याचं नागरिक बोलतायत. मुख्य राजकीय पक्षाऐवजी अपक्ष उमेदवार सागर बेग विजयाच्या रेसमध्ये असल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. श्रीरामपूरमध्ये सांगली पॅटर्न होईल असं म्हटलं जात आहे. श्रीरामपूरमध्ये नेमकं कसं तयार झालंय वातावरण, श्रीरामपूरमध्ये सांगली पॅटर्न होईल का, पाहूयात याबाबत सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. श्रीरामपूरमध्ये अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी प्रचाराची मोठी मुसंडी घेतली असल्याचं बोललं जात आहे. देवळाली प्रवरा, श्रीरामपूर शहर, टाकळीभान भोकर आदी भागात त्यांच्या पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाल्यानंतर 32 गावातील आणि भागातील नागरिकांनी यांना मोठा पाठिंबा दिला असल्याचं काही नागरिक बोलतायत. श्रीरामपूर मतदारसंघात जसजशी निवडणूक मतदानाची तारीख जवळ येतेय तसतशी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. सध्या श्रीरामपूर मतदारसंघात फक्त सागर बेग यांचाच बोलबाला दिसून येतोय. अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी श्रीरामपूर मतदारसंघातील प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं श्रीरामपूर तालुक्यातील 52 गाव आणि देवळाली प्रवरा येथील 32 गावांना भेट दिली आहे. तसेच या प्रचार फेरी दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत अशी मतदार बंधू भगिनींना विनंती केली आहे. यातून मिळणारा सपोर्ट पाहता बेग यांचं पारडं जड राहील असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, विरोधकही प्रबळ आहेतच. शेवटी आम्ही जे बोलतो त्या चर्चा असतात. मतदार हाच राजा असतो, तो सर्व काही निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar News 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.